Welcome back to journey with Jeet. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असलंच पाहिजे. तर मी आहे जीत आणि तुम्हाला सांगतोय आज Dr. Dayama clinic Sangamner येथील रिझल्ट आहे का? तर बऱ्याच जणांचे Hairfall होत आहेत, बऱ्याच जणांचे DM येत आहेत मला इंस्टाग्रामला की विचारतायत, दादा तुला खरंच रिझल्ट आहे का, तुला कोणतं औषध दिलं, काय दिलं, हे सगळी माहिती मी तुम्हाला तर सांगतच असतो बाकीच्या व्हिडिओमध्ये. पण या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला मेन पॉईंटवर फोकस करणार आहे, तो म्हणजे खरंच रिझल्ट आहे का, की हे काहीतरी जस्ट मार्केटिंग वगैरे काही चालू आहे माझ्या थ्रू किंवा कोणत्या यूट्यूबर्स थ्रू, तर सगळं काही तुमचं डाऊट क्लिअर करणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो की मी कुठलीही स्पॉन्सरशिप करत नाही किंवा कुठल्याही प्रकारची जाहिरात करत नाही आहे. मी माझे स्वतःचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असतो आणि खरंच आज तेच तुम्हाला जो रिझल्ट आहे तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, मग आता वळूया आपल्या टॉपिककडे. तर आपला टॉपिक आहे आजचा की खरंच संगमनेरचे जे डॉक्टर आहेत, Dr. Dayama clinic, यांचा जो रिझल्ट येतोय तो खरं आहे का? तर मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार सांगतो, मला आता जवळपास 12 महिने होत आलेले आहे, म्हणजे 1 वर्ष झालेलं आहे. आणि आता ही आहे हेअरची क्वालिटी. हां, हेअर खूप चांगले झालेले आहेत. हो, म्हणजे पहिले ना खूप असे विरळ झालेले होते आणि आता तुम्ही सध्या बघू शकतात अशा पद्धतीने मस्तपैकी हेअर झालेले आहेत. पण असं पण नाही की खूप high level, ultra level, pro त्या लेवलचे तर नाही आहेत, बट डेफिनेटली माझे जे हेअर फॉलिंग स्टार्ट झाली होती आणि मला वाटतं की अगर मी जर ट्रीटमेंट घेतली नसती तर आत्ता बरीच काहीतरी वाईट कंडिशन राहिली असती. त्यातून मला वाचवलेलं आहे, त्यामुळे मला बरेच बेनिफिट्स या ट्रीटमेंटमुळे झालेले आहे. तर मी ते तुम्हाला आता वन बाय वन सांगणारच आहे. तर बरेच जण मला इंस्टाग्रामला मेसेज करत असतात की दादा खरंच या अपॉइंटमेंटचा फायदा होतो का, खरंच आम्ही एवढे पैसे खर्च करणार आहेत त्याचा काही फायदा होईल का? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आधी पण मी बोललो आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, जर तुमचे Hairfall आत्ताच रिसेंटली स्टार्ट झालेलं आहे, जवळपास 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, आणि त्यांचे रूट्स तुमच्या स्काल्पमध्ये आहेत, तर 100% केस येणार, येणार म्हणजे येणार, हे लिहून घ्या तुम्ही. पण तुमचे जे टक्कल पडलं आहे तिथं अजिबात काही रूटच नाही आहे, काहीच नाही, पूर्ण चिकना, जसं आपली स्किन असते तसं चिकनं झालं आहे. त्यांनी नमस्कार करून सांगतो, जास्त पैसे वाया घालू नका तिथं. हां, जे खरं आहे ते सांगतोय. तरी पण तिथं लोकं जातात, डॉक्टर्स पण होप्स देतात त्यांना की होईल, चांगलं होईल, पण ते काय त्यांना येतात पैसे, ते तर करणार ट्रीटमेंट, त्यामुळे आपल्या जबाबदारीने जा. त्यामुळे मी तसं क्लिअर करून दिलं आहे, ज्यांचे चांगले केस आहेत, चांगले आहेत म्हणजे रिसेंटली उडालेले आहेत, त्यांची येऊन जातील. बट ज्यांचा हापच उडून गेला इथून पूर्ण मागे नाही तर त्यांचं पण ठीक आहे, पण डायरेक्ट एकदम चमनगोटा जो असतो चमकतो तसा जर राहिलं तर मग पॉसिबल नाही आहे त्यांना, मग डायरेक्ट हेअर ट्रान्सप्लांट हाच लास्टचा ऑप्शन आहे, राईट. हा डाऊट तुमचा क्लिअर झालेला आहे. नेक्स्ट डाऊट असतो भाई, खर्च किती येतो या ट्रीटमेंटला. तर खर्च सांगतो मित्रांनो की प्रत्येक वेळेस जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला एका अपॉइंटमेंटला अप्रॉक्सिमेटली घेऊन चला तुम्ही 2500 रुपये ते 3000पर्यंत खर्च येऊ शकतो पहिल्या 2-3 अपॉइंटमेंटला. त्याच्यानंतर कमी कमी लागतो आणि जी लास्ट अपॉइंटमेंट असतो तिला खूप कमी असतो. तर असं असतं. तो सुरुवातीला थोडा जास्त खर्च असतो, नंतर कमी असतो. आणि जवळपास जर तुम्ही ही 6 महिन्यात जर ट्रीटमेंट करत असणार तर तुम्हाला जवळपास खर्च येणार आहे टोटल कॉस्ट करून अराउंड 15,000 to 20,000 plus travelling वगैरे इन्क्लुडेड, असंच तुम्ही धरून चला. ओके, 20,000. तर असा हा खर्च आहे जे की माझ्या कंडिशनचे हेअर आहेत. आणि त्याला जवळपास मित्रांनो बरेच मित्रांचं पेशन्स राहत नाही, ते मला परत परत मेसेज करत, दादा मला काही रिझल्ट आला नाही. भाई तुला 3 महिने तरी थांबावं लागणार, त्याच्यानंतर तुला कुठेतरी विजिबल रिझल्ट दिसतील. ओके, 6 महिन्यानंतर तुम्हाला कुठेतरी नवीन केस दिसतील आणि काहीतरी एका वर्षानंतर ते कुठेतरी मजबूत झालेले दिसतील. म्हणजे प्रोसेसला वेळ द्या तुम्ही, नक्कीच रिझल्ट येतील. आणि तुम्हाला आधी पण सांगितलं, इथं कुठं स्पॉन्सर्स व्हिडिओ केले जात नाही. इथं जे माझा रिझल्ट आलेला स्वतःचे अनुभव मी इथं शेअर करत असतो, राईट. तसं काही राहिलं असतं तर मी आजपर्यंत मग खूप मोठा युट्यूबर झालो असतो, मला स्पॉन्सरशिप काही मिळाली असती तर, राईट. तर सगळं तुमच्यावर आहे, तुम्ही सबस्क्राईब करत राहा चॅनलला, मी अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला देत राहणार आहे. आणि अजून काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा. Bye bye, take care, जय हिंद, जय भारत.